नमस्कार, मी पत्रकार प्रसाद मैड. आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठात या ठिकाणी असणाऱ्या कम्युनिटी रेडिओ स्टेशन फुले कृषी वाहिनी या ठिकाणी आलेलो आहोत. या कम्युनिटी कम्युनिटी रेडिओ स्टेशनचे प्रभारी अधिकारी डॉक्टर आनंद चवई यांच्याशी आपण बातचीत करतोय.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद सवई, प्रभारी अधिकारी, फुले कृषी वाहिनी ninety point eight F M या कम्युनिटी रेडिओमध्ये काम करत आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या वाहिनीला एक वर्ष पूर्ण होत आहे. सातत्यानं कृषी क्षेत्र असेल, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडाविषयक आणि महिला जगत या सर्वांच्या विषयी संपूर्ण माहिती श्रोत्यांच्यापर्यंत देण्याचं काम फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून आपण करत आहोत. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून ही फुले कृषी वाहिनी सर्व शेतकऱ्यांनी, सर्व श्रोत्यांच्यासाठी कार्यरत आहे. कृषी विस्तार शिक्षण विभागाचे प्रमुख डॉक्टर विठ्ठल शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली ही वाहिनी आता एक वर्ष पूर्ण करत आहे आणि ऑनलाईनच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा फुले कृषी वाहिनी युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून ही सर्व जगभरातील श्रोत्यांच्यापर्यंत प्रभावीपणे सर्व क्षेत्रातली माहिती पोहोचवण्याचं एक महत्वाचं माध्यम, माहिती, ज्ञान आणि मनोरंजन याविषयीची माहिती देण्याचं काम करते. तर जरूर आपण सामाजिक माध्यमातून युट्यूब आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील आपण हे चॅनल पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिक अधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
या ठिकाणी या फुले कृषी वाहिनीला वर्ष पूर्ण होत आहेत आणि या पुढील कारकिर्दीसाठी या वाहिनीला आणि या सर्व वाहिनीच्या कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या या स्टाफला आपण शुभेच्छा देऊया. Satark khabarbatसाठी प्रसाद मैड, कृषी विद्यापीठ, राहुरी.